इकडे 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 बस, तिथं बस, ती बघ, ती तिच्यावर बसून बघ कसं वाटतंय.
नको.
बसून बघ, मस्त आहे ती, गोल फिरते.
अरे नको.
बस बस र बस, चल.
नको रे बाबा, बस.
बस तिच्यावर बस, तिच्यावर बसून बघ कशी वाटते. हा बस.
या काय असं असतं
हा काय मालकीन मालकीन मालकीन.
अगं माझी.
हे बा आपल्या बिल्डिंगचं काम चालू आहे.
हां
ज्यांना बुक करायचं 1 BHK 2 BHK त्यांनी बुक करा.
हां
आता जस्ट आईची व्हिडिओ टाकली ना, नेमका आई आली, दरवाजा ठोकला आणि तिला बोललो ये ना बस बरं खुर्चीवर.
हां.
आय शाबास, स्माईल बघा आईची स्माईल.
मग काय करते बोलतोय?
तिकडं कोपऱ्यान पण देव आहे आणि इकडं यो आमचा देव आहे.
हां.
<laughs> गेलती कुठं आता परत?
कुठं नाही रे, इथं चालले. आला आला आता काल आला नाही चालला. आला.
काय स्माईल बघा आमच्या आईची स्माईल.
हो.
आणि कपालाचा कुंकू तर मी टाकली ना व्हिडिओ, सगळी बोलताना आईचे कपालावर कुंकू मस्त मोठा आहे. जुनी परंपरा आता बघायला कुठे भेटते. आताची एवढीशी बारीकशी टिकली लावताना नकोशी दिसत पण नाही ती.
ती कलम पण नाही कपालाची.
सांगते काय कल पण नाही,
आम्हाला म्हणजे टिकल्याने आम्हाला खूपच पाहिजे.
कुकूच पाहिजे ना. हे कसं आपला गावान राहायचो गावठी पण आता तुम्ही जपता, आत्ताच्या पिढीला गावठी पण नाही कलून येणार.
हो.
हा हे कानातलं कावा केलेलं आहे कानातलं?
हे कानाचं लय वर्षा झाली बाबा, हे 10,000चं.
लय वर्ष 10,000चं तवाचं 10,000. हा आता कसं येतील, आता त्याची हुक पण नाही यावाचा.
आता येतील ना 10,000. यो नाकांचं 8,500चा.
मग आमच्या आईला सोन्याची पण आवड आहे आणि यो सोना आहे ना स्वतःचे मेहनतीचे पैशाने केले काय, मच्छी इकून सगळा दागदागिना केलेला आहे, स्वतः गाल्यातला मनी पण सगळा दागदागिना.
मग हे गाल्यांचं 5,000चं पण
हा आपल्या आग्र्यांना सोना तर पहिले अंगावं लागते. 6 पोरीने एक पोऱ्या.
त्या 5 जणी त्या इथं हे 5 जणी.
हा येत आहेत 5 जणी आता सगळ्यांचा, तरी पण अजूनपर्यंत प्रत्येकाला आशा आहे ना, अजूनपर्यंत आहे सगळ्यांचा बघतोय. हा पण कसं लय कष्ट करून केलंय नाही मग.
उपासाचं असे असतं ग पराला. काय लोकी कुठची लाडू घेऊन येतात चांगलाच, कोण पव आणते, कोण गोल आणते उकरून.
<laughs>
आपला याद द्यावाचा स्वभाव.
बरोबर.
मग
माग लय गावान असताना तो आपला होलीला सोंगलय बारीक केलतास एकदा. <laughs>
बावली बायची नाही र.
आयाचा माहेर कुठला आहे?
पावला खाचावला विष्णू बुवा.
ओला आपला खालचा ओला विष्णुबुवा भाऊस. आणि बहिणी कधी तुम्ही?
बहिणी आम्ही दोन होत, एक दापोली आहे ना मी, मग ती ना मी दोघीच जणी.
दापोलची आहे माहिती आहे म्हणा, दापोलची समजा आहे दोघी जण. नातू पण तुमचा तर बोलल्यावर रेकॉर्ड ब्रेकच आहे, कारण आता प्रत्येकाला 2-2 3-3 पोरं आहेत बोलले, आता आम्हीच तिघा जण.
नाताना पण पारा झाली, नातांच्या
नाता नाता मना पण 2 पोरं झाले, नातू बघलं पण तू बघलं. हा आणि याला पुण्य बोलतात, कारण सगळ्यांशी खेळू चालून बोलू चालून आज तू एकदम ठणठणीत, आज बसाचे वयान पण तुझ्या अंगांची रग जाय नाही, नुसती इकडं तिकडं इकडं तिकडं फिरते आहे. डोल्याला अजूनपर्यंत चष्मा नाही काय?
चष्मा कुठे लावली आता? एक चार एक महिना लावली बस.
तरी पण दिसते ना एकदम असं का रातचे पण दिसते तुला व्यवस्थित.
मग दिसते. हा, रातचे पण दिसते. ऑपरेशन केलं ना दोन्ही डोळ्याचा, लेस लेस बसवली ना.
डोळ्यांचं ऑपरेशन केला तरी अजूनपर्यंत रातचे दिसतंय. आणि आता मागच्या वर्षी दिवाळीमध्ये पायाचा जरा यो केलता, ऑपरेशन केलता, परत आता चालायला लागली काठी घेऊन ठणठणीत आहे. अजूनपर्यंत धरधाकड आहे ना. आताच्या पिढीला नाही, म्हणजे आम्ही साठी झाली तरी आम्ही लगेच डायरेक्टली आतरून आणून बसू. <laughs> एक दिवशी आता नवरात्री नाही ना, आपलं मस्त गाणी बोल, हा ते हे बोलतस, भारी वाटते आता बसली खुर्चीवर तर.
हा.
हा
उद्या मेलो म्हणजे तर ती व्हिडिओ राहील ना माझी.
नाही नाही अशी काय बोलतस, आठवण आहे रे, बघताय ते रे पटक्यान.
मग हा.
आता 2 दिवसान 4 दिवसान महिनेभरान जरी बघायचं झाला, मेल्या बिल्याचा नको बोलू, असं नाही बोलायचा. तू लवकर मारणार नाही अजूनपर्यंत ना तू पण तू पण तू.
अरे अरे कोण बाबा आंबरपाटा कोण घेऊन आला आता?
आ
आता 75 वर गेलो.
मग जास्त असेल तुला 75 तवा कसा माहिती नाही, सगळ्यांना माहिती नाही.
नाही, बापातला 80, मला 75.
जास्त असेल समजून नाहीये, 75च्या पेक्षा जास्त ना 100 गाठशील आता तू. 100 पूर्ण झाल्याशिवाय शांतच बसायचं नाही. 100 झाली ना तुझी का आपण मस्त मोठा केक कापू. <laughs> आणि ही फक्त माझी आहे ना मित्रांनो, आता तुम्ही बघता होता ही आई तुमची पण आहे. आज तुम्ही प्रत्येक जण आहे ना कमेंट करता हो छान छान, तर आई फक्त माझीच नाही, तुम्हाला व्हिडिओमधून दिसते ना ती आई तुमच्यापर्यंत पोहोचवली तुम्हाला पण.
बाबा ते पोरांकून अशी असंच ते पोरे आहे थांब उभी राहा, तुझा फोटो काढतो. आई थांब उभा राहा, तुझा फोटो काढ.
<laughs> ते दुपारी आलं पेंटिंगला काम करायला येतं ना, ते बोलत होतं, बोलतं आईची बोलतं व्हिडिओ बघले आम्ही.
हा. अरे त्यांनी मला हातीवर बसवली ती हातीवरचा पण बाहेरच्या ना ऐकून.
हा हत्ती व देवलाचा तो स्थापना होती तेव्हा काम चालू असताना बसवलेले हत्तीवर.
हा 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 ते काय कलर लावला होता ना.
हा
आहे थांब आहे थांब, एकाने उचलण्यानं बसवलं तुम्ही तुमच्या. अरे बाहेर येड्यांग बसू नको, तो पण देव आहे हाती म्हणजे गणपती आहे त्यावर.
हा
नाही नाही थांब थांब जरासे थांब, उचलली टाकली हातीवर.
आम्ही जिता जाणता देव बघतून, आमच्या जवळ जिता जाणता देव आहे, आय म्हणजे देवच आहे. <laughs> आज तुझे मुलं आम्हाला हे जग बघता आलाय. हा तुझी पोर, हा पोरीनंतर माझा जन्म झाला, आज तुझीच देण आहे. तुम्ही ती आईला जन्म दिला म्हणून आमचा जन्म झाला. पण तू असतस तर आम्हाला पण बरा वाटते जरा.
गे बाई. ए आता बापूस असता तर किती गे बाई बिचारे मी गेला असता गे.
हा, पप्पाचा पण जीव होता ना तुझ्यावर,
आता पाहिजे आता माझ्यावर जीव होता त्याचा.
मग तुझ्यावर सगळ्यांचा जीव आहे रे.
मग हो सांगता ये इथं ये, आधीच राहा आधीच राहा इथं.
IT आलती का?
आधी काल
मना दिसतं 2-3 दिवसांशी अशी फेरफटका मारत.
हा काल काल ते ते बाबी ते
कुठं चाललंय? बाबाक चाललोय, बाबाक चाललोय. कवा तरी बोला एक चाललोय, नाही बाबाक चाललोय. <laughs> तर बरं.
बाबा पैसा देते का कपडे घेऊन जावं 500 रुपये 200 रुपये न मम्मी देते ते वेगळं.
<laughs> हा बरोबर नाही सांगते काय नाही, मी कावा पण बोलता कुठं चालले आहे? बाबाक चाललोय. अरे कावा तरी बरं बोला आहे का चाललोय. <laughs>
मग त्याचे मासं नेवलं वाटले ते नंदूच्या नवऱ्याने आणलं शेतांचं मासं. तो ताई मस्त लागलं ग मास. मी पण तुमची आई आहे ना. असं काय करता? हा परत तुमची आई आहे मी.
हा.
तुमची आई ती माझी पोर.
बरोबर.
मग.
आणि तुम्ही सगळी माझी पोरा.
माझी नातवंडा.
नातवंडा.
हा.
नातवंडा, पंतवंडा. आता पतवंडांचा पण लग्न बघशील लवकरच. हा, ती पण झाली आता लग्नाची.
हा, अजून व्हिडिओ बघा ना, फॉलो करा, आता फॉलो करा.
हा, फॉलो करा <laughs> आणि कमेंट करा चांगल्या चांगल्या.
करा.
हा.